चिखलगाव ते चिंचोली रुद्रायणी राजनखेड रस्त्याचं काम पूर्ण करा. चिखलगाव ते चिंचोली रुद्रा यांनी राजनखेड रस्त्याच्या कामाबाबत उपमुख्यमंत्री अजित पवारांना नि- दिलं निवेदन. बार्शी टाकळी तालुक्यातील चिखलगाव ते चिंचोली रुद्र यांनी राजनखेडे या रस्त्यात बांधकामाच्या उद्घाटनाला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्या रस्ता बांधकामासाठी शासनाने पाच कोटी अठ्ठ्याऐंशी लाखांचा निधी मंजूर केला आहे, परंतु याला आज एक वर्ष पूर्ण होऊन चिखलगाव राजनखेड या मार्गाचे डांबरीकरण करणं आवश्यक होतं, ते झालेलं नाही. रुद्राक्ष राठोड यांनी बुधवारी अकोल्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत रस्त्याबाबत चर्चा केली आणि रस्ता बांधकाम पूर्ण व्हावं यासाठी त्यांना निवेदन दिलं. या मार्गावर वाघझडी, वरखेड, चिंचोली रुद्र यांनी जलालाबाद राजनखेड गावी या मार्गाला जोडलं. हे चिखलगाव फाटा ते चिंचोली रुद्र आणि माता संस्थान मार्ग हा खराब झालाय. रुद्राणी देवस्थानकडे जाणाऱ्या मार्गाचं काम पूर्ण करावं अशी मागणी या निवेदनात करण्यात आली. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.
चिंचोली रुद्रायणी आणि चिखलगाव ते अ, राजनखेड या रस्त्याचं दुरावस्था झालेला असताना त्या रस्त्याचं काम सुरू होतं. सुरू असताना पाच कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये या रस्त्याचे मंजूरसुद्धा झाले होते. उद्घाटनसुद्धा एक वर्षाआधी केलेलं होतं. यामध्ये आता या रस्त्याचं काम सुरू असताना रस्ता हा अर्धवट करून थांबवण्यात आला आणि याविषयी सर्व नागरिकांच्या मनामध्ये अनेक गैरसमज किंवा शंका उपस्थित होत आहे. त्यामुळे आज आम्ही अजितदादा पवार अकोला दौऱ्यावर असताना त्यांना आज आम्ही निवेदन दिलं आणि याविषयी मागणी केली की यावर लवकरच विचार करून कारवाई करण्यात यावी.